आज पंधरा ऑगस्ट, आज देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. सगळे नागरिक आपल्या देशाचा इतिहास आठवून त्यासाठी झगडलेल्या क्रांतिकाऱ्यांना वंदन करतात. मग झेंडा वंदन, राष्ट्रगान, लाल किल्ल्यावरून देशाचे पंतप्रधान तिरंगा फडकवतात. ही परंपरा देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून म्हणजेच एकोणीसशे सत्तेचाळीस पासून सुरू झाली. पण तुम्हाला माहितीये का, आपल्या देशाला असे दोन पंतप्रधान होते ज्यांनी तिरंग्याचं ध्वजारोहण केलंच नाही. इतिहासात त्यांचं नाव वारंवार घेतलं जातं. असे एक म्हणजे गुलजारीलाल नंदा आणि दुसरे चंद्रशेखर. पण यांना तिरंगा फडकवण्याची संधी का नाही मिळाली, तर ते जाणून घेऊयात. गुलजारीलाल नंदा हे देशाचे दोन वेळा कार्यवाहक पंतप्रधान होऊन गेले आणि दोन्ही वेळा त्यांचा कार्यकाळ फक्त तेरा दिवसांचा होता आणि त्या कार्यकाळात पंधरा ऑगस्ट न आल्यामुळे त्यांना ध्वजारोहण करण्याची संधी नाही मिळाली. तसंच चंद्रशेखर हे देशाचे आठवे पंतप्रधान म्हणून ओळखले जातात आणि त्यांचा कार्यकाळ हा दहा नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद ते एकवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत सहा महिन्यांपेक्षा थोडा जास्त होता. देशात तेव्हा अस्थिरता होती, तेव्हा त्यांचे सरकार चालत होते, पण ते जास्त काळ टिकू शकले नाही आणि त्यांनी सहा महिन्यातच राजीनामा दिला. त्याच्या काळातही पंधरा ऑगस्ट हा आला नाही म्हणून त्यांनाही ध्वजारोहण करण्याची संधी मिळाली नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या देशात सगळ्यात जास्त ध्वजारोहण करणारे पंतप्रधान कोण? तर ते म्हणजे देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. स्वातंत्र्यानंतर त्यांनी तब्बल सोळा वर्ष राज्य केलं. लाल किल्ल्यावरून तिरंगा फडकवण्याची परंपरा त्यांच्यापासूनच सुरू झाली आणि त्यांच्यानंतर जर कोणी सगळ्यात जास्त ध्वजारोहण केलं असेल तर ते आपल्या देशाचे सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. नरेंद्र मोदी यांचे हे बारावे वर्ष आहे. पंधरा ऑगस्ट हा ऐतिहासिक दिवस सैनिकांचं बलिदान, संघर्ष, समर्पणाची आठवण करून देतो आणि लाल किल्ल्यावरून तिरंगा फडकवण्याची परंपरा ही देशाच्या लोकशाही अभिमानाचे आणि स्वातंत्र्याचे प्रतीक मानले जाते.